नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण एन पी के तेरा चाळीस तेरा या खताबद्दल माहिती पाहणार आहे. या खताचे आपल्या पिकांवर काय फायदे होतात आणि पिकाच्या कोणत्या अवस्थेमध्ये आपल्याला या खताचा वापर करायचा आहे ती आज माहिती आपण जाणून घेणार आहे. तर आता या खतामध्ये कोणते घटक आहेत ते जाणून घेऊया. तर यामध्ये तेरा टक्के नायट्रोजन आहे, चाळीस टक्के फॉस्फरस आहे आणि तेरा टक्के पोटॅश आहे. या खताचा वापर मी आता आपल्या खोडवा ऊस पिकावरती करतोय आणि या फवारणीचा रिझल्ट मी दाखवलेला आहे. आता या खताचे काय फायदे आहेत ते जाणून घेऊया. तर मुळाच्या विकासाला चालना देते, नवीन मुळांचा चांगला विकास होतो, त्यामुळे पिकांची वाढ चांगली होते आणि आपल्या उत्पादनामध्ये वाढ होते. तर फळबागेवर याचा वापर केल्यामुळे काय होणार आहे, तर पिकामध्ये फुलांची गळती कमी होणार आहे, त्यामुळे अधिक फळधारणा होणार आहे आणि आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होणार आहे. पिकांची वाढ आपली चांगली होणार आहे, पिकामध्ये प्रतिकारक शक्ती वाढणार आहे. आता या खताचा आपल्याला कोणत्या स्टेजमध्ये वापर करायचा आहे, तर पिकाच्या कोणत्याही स्टेजमध्ये आपण या खताचा वापर करू शकतो. आणि जर फॉस्फरसची गरज तुम्हाला जास्त असेल तर नक्कीच याचा वापर करा. आता कोणत्या पिकांमध्ये आपल्याला या खताचा वापर करायचा आहे, तर द्राक्ष, डाळिंब, केळी, कापूस, टोमॅटो, कांदा, ऊस या पिकांमध्ये आपण या खताचा वापर करू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.